एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये दे होऊ दिलेला नाही त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना द्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे नाही असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काय असेल ती पूर्ण जीका केली जाईल आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाही आहे तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा मा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळू शकत नव्हतं अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल कारण आमची पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे की ओबीसी समाज और अन्याय हुआ तो हमें हमें तो हो दिलना है देवेंद्र जी हिंदी में बताएं कि मराठों का जो आरक्षण की बात चल रही थी मार्च छूट कर किया जा रहा था कहीं ना कहीं लग रहा है थम गया और किस तरीके का स्वस्थ किया अध्यादेश दे, निकाला है आप लोगों ने मुझे इस बात की बहुत खुशी है की ये जो मराठा समाज का एक ऊपर आंदोलन चल रहा था मार्च चल रहा था उस पर हम लोगों ने एक निकाला है हमारे मुख्यमंत्री जी ने बहुत अच्छा निर्णय लिया है जिसके कारण जो आंदोलन करता थे श्री मनोज जरांगे पाटिल इन्होंने भी उसको मान्यता दी है और विशेष रूप से मराठा समाज में जिनके पास इस प्रकार की जिनकी कहीं ना कहीं एक प्रकार से एंट्री आई हुई है ऐसे लोगों को सर्टिफिकेट मिलना ये कानून भी सही है लेकिन वो मिल नहीं पा रहा था अब ये निर्णय हमने लिया है कारण आसानी से उनको मिल पाएगा और यह सारा निर्णय लेते समय हम लोगों ने यह भी प्रयास किया है कि किसी भी प्रकार से ओबीसी के ऊपर कोई तो अन्याय न हो तो उस प्रकार से इस निर्णय को लिया गया है और मैं आंदोलक श्री मनोज जरांगे पाटिल इनका भी अभिनंदन करना चाहूँगा कि उन्होंने भी संविधान के तहत या सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के तहत जो चीज हो सकती है उसी चीज को उन्होंने मांगा और उस चीज को दिया सर सगन भुजबल ने या दोन्ही गोष्टी सुरूच असतील कारण शेवटी ज्या लोकांकडे कुठल्याच नोंदी नाहीत रक्तानात्या ती नोंदी नाहीत त्यांचाही प्रश्न आपल्याला सोडवावा लागेल त्याच्यामुळे हा एक मोठा समाज आहे तर त्याकरता या सगळ्या जे काही सर्वेक्षण आहे ते सर्वेक्षण चाललेलं आहे आणि दरम्यानच्या काळात क्युरेटिव्ह पिटिशन देखील लागली आहे क्युरिटिव्ह पिटिशन सक्सिड होईल असा आमचा प्रयत्न आहे पण काही कारणाने त्याच्यामध्ये आवश्यक किंवा अपेक्षित रिलीफ मिळाला नाही तरी देखी अपन जे कहीं सर्वेक्षण करते सर्वेक्षण जो कहीं सुप्रीम कोर्टा ने आदेश दिया आदेशा मे डेफिशंसिज पॉइंट आउट आउटिशिय पूर्ण करना करता हा सर्वे चलने लिया बैक एप्शन ऑलरेडी ते, सर छगन भुजबल जी ने कहा कि जो आंदोलन के दौरान पुलिस कर्मियों पे जो हमला हुआ जहां आगजनी हुई उन लोगों पे जो मुकदमे वापस लेने की बातचीत की जा रही है वो न्याय संगत नहीं है देखिए आंदोलकों के ऊपर आंदो का आ, के मुकदमे हम वापस ले रहे हैं पुलिस को सीधे जिन्होंने मारा है जिन्होंने किसी का घर जलाया है ऐसे लोगों के ऊपर के जो मतलब केसेस है ना उसकी किसी ने मांग की है ना उसके ऊपर कोई निर्णय हो सर कुछ समय पहले तक आप बिहार के प्रभारी भी थे नीतीश कुमार जी का जिस तरीके से एनडीए के तरफ आना क्या लग रहा है कि इंडिया गठबंधन कहीं ना कहीं टूट गया है गठबंधन वैसे तो पहले दिन से चरमरा रहा है बाकी मैं तो महाराष्ट्र का नेता हूँ महाराष्ट्र की राजनीति देख रहा हूँ इसलिए इसके ऊपर मैं आज कोई कमेंट नहीं करूंगा लेकिन मुझे खुशी है इस बात की कि सभी लोग मोदी जी के नेतृत्व पर विश्वास ऐसा है की मागे घे आदेश हमें दिल्ला है आंदोलन जे कहीं गुन्े अंतरवाही सराटी के गुन्शितगे घटे मात्र जाण्याचे गुन्हे असतील पोलिसांवर ज्या ठिकाणी ज्यांनी थेट हल्ला केलेला आहे किंवा डायरेक्ट आग लावली आहे सरकारी बसेस झालेल्या आहेत असे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की कोर्टाचाच आदेश आहे की असे गुन्हे हे कोर्टाच्या आदेशाशिवाय परत दिन जायचं बाकी सगळे जे गुन्हे आहेत आंदोलनातले ते सगळे आम्ही परत घेतो निश्चित मी त्याची माहिती घेईन आणि कुठेही पोलिसांनी जर अतिरेक केला असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल शेवटी पत्रकार आपलं काम करत असतात त्याच्यामुळे निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पत्रकारांना अशा कुठल्या गोष्टीला सामोरं जाऊ जावं लागू नये याची काळजी घेतली तर आरक्षणावर मार्ग निघाला याचा आनंद आहे असा आनंद आनंद देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता निर्णय घेणार असं मोठं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही ना असं सुद्धा फडणवीस म्हणतात आरक्षणावर <-kyo> मार्ग निघाला याचा आनंद आहे असा विश्वास आणि आनंद फडणवीसांनी व्यक्त केलाय आणि ओबीसींना कुठल्याही प्रकारे धक्का लावू देणार नाही असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले इतर गुन्हे आम्ही मागे घेऊ असं सुद्धा वक्तव्य देवेंद्र फडणवीसांच्या समोर येत ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता निर्णय झालेला आहे असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले